नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या shetkari infotech या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, लवकरच शक्तीपीठ महामार्गाला सुरुवात होणार असून हा महामार्ग नागपूर ते गोवा दरम्यान केला जाणार आहे. शक्तीपीठ महामार्गाच्या भूसंपादनाला सुरुवात झाली असून हा महामार्ग महाराष्ट्र राज्यातील तब्बल तेरा जिल्ह्यामधून जाणार आहे. शक्तीपीठ महामार्गाची संपूर्ण माहिती आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, शक्तीपीठ महामार्गाची उर्वरित माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. shaktipeeth mahamarg हा नागपूर ते गोवा दरम्यान अनेक तीर्थक्षेत्रांना जोडण्यात येणारा महाराष्ट्रातील सर्वात लांब महामार्ग आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील सर्वात लांब महामार्ग म्हणून शक्तीपीठ महामार्गाची नोंद करण्यात येणार आहे. शक्तीपीठ महामार्गाची लांबी सुमारे आठशे दोन किलोमीटर असणार आहे. हा महामार्ग महाराष्ट्र राज्यातील तेरा जिल्ह्यातून जाऊ शकतो. शक्तीपीठ हा महामार्ग वर्धा जिल्ह्यातून सुरू होणार असून हा महामार्ग महाराष्ट्र राज्यातील सिंधुदुर्ग या ठिकाणी संपणार आहे व त्यानंतर पुढे गोवा राज्यामध्ये shaktipeeth mahamarg जाणार आहे. shaktipeeth mahamarg हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा सहा लेनचा महामार्ग असणार आहे. त्यामुळे मित्रांनो, शक्तीपीठ हा महामार्ग विदर्भातून सुरू होऊन कोकणामध्ये या महामार्गाची मर्यादा संपणार आहे. शक्तीपीठ महामार्गाची लांबी आठशे दोन किलोमीटर असून यासाठी तब्बल शहाऐंशी हजार कोटी रुपयांचा खर्च प्रस्तावित आहे. shaktipeeth mahamarg हा सहा पदरी असणार आहे. त्यामुळे या महामार्गासाठी खूप मोठी जमीन संपादन करणे आवश्यक आहे. अनेक जिल्ह्यातील विरोध पाहता shaktipeeth mahamarg हा महाराष्ट्र राज्यातील अकरा ते तेरा जिल्ह्यामधून जाऊ शकतो. शक्तीपीठ महामार्गावर तीस मोठे पूल असणार आहेत. तसेच आठ ठिकाणी रेल्वे क्रॉसिंग आणि काही ठिकाणी बोगद्यांचाही समावेश करण्यात आला आहे. दोन हजार पंचवीसमध्ये शक्तीपीठ महामार्गाचे भूमिपूजन करण्यात येणार असून तब्बल पाच वर्षाने म्हणजे दोन हजार एकोणतीस ते तीसपर्यंत shaktipeeth mahamarg पूर्ण केला जाणार आहे. शक्तीपीठ महामार्गाने आपल्याला नागपूरच्या शक्तिपीठाचं दर्शन करून कोल्हापूरची अंबाबाई, माहूर तीर्थक्षेत्र, तुळजाभवानी तीर्थक्षेत्र, औंढा नागनाथ तीर्थक्षेत्र, पट्टणकडोली या ठिकाणी तीर्थक्षेत्राला भेट देता येणार आहे. तसेच आदमापूर, पंढरपूर अशा अनेक तीर्थक्षेत्रांना या महामार्गाने जोडण्यात आल्यामुळे महाराष्ट्रातील प्रवाशांना तसेच देशभरातील प्रवाशांना महाराष्ट्रातील ज्योतिर्लिंगे, पंढरपूर देवस्थान तसेच देवीच्या साडेतीन शक्तिपीठांना तीर्थयात्रा करता येणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, लवकरच शक्तिपीठ महामार्गाचे भूमी संपादन करण्यात येऊन क्षेत्र शेतकऱ्यांना योग्य तो मो मोबदला दिल्यानंतर या शक्तिपीठ महामार्गाचे भूमिपूजन करण्यात येणार आहे. तसेच मित्रांनो, हा shaktipeeth mahamarg कोणत्या जिल्ह्यातून जाणार आहे हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपल्या चॅनलवरील शक्तिपीठ महामार्गासंबंधीचे सर्व व्हिडिओ अवश्य बघा. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच ही माहिती इतर मित्रांपर्यंत सुद्धा शेअर करा.